नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्या होणाऱ्या लाईव्ह सेशनची माहिती घेऊया. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता लाईव्ह सेशन होणार आहे. आजच खरं म्हणजे तीस तारखेला आपण लाईव्ह सेशन घेणार होतो, पण काही वैयक्तिक अडचणींमुळे मला आजचं सेशन घेता आलं नाही, तर आपण उद्या लाईव्ह सेशन घेणार आहोत. बाकी टाइम टेबल तुम्हाला माहिती आहे. लिंक जी असणार आहे ती आपले जे सगळे व्हॉट्सअपचे, टेलिग्रामचे किंवा फेसबुकचे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये ती लिंक शेअर केली जाणार आहे. तर आपण आता आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी आता डायरेक्टली जाऊया आपण चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला जे ओपनिंग बघायला मिळालं हे चार्टनुसार बघितलं तर थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग होतं. तेवीस आठशेच्या आसपास ओपन झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला आणि लगेचच सेलिंग कंटिन्यू झालं. तुम्ही बघू शकता पहिल्या अर्ध्या तासामध्ये आपण तेवीस हजार सातशे पर्यंतचा लो बनवलेला होता. म्हणजे पहिल्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला डायरेक्ट सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, तेवीस हजार सातशेच्या आसपास ह्यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला सपोर्ट घेतलेला असल्यामुळे इथे देखील सपोर्ट घेतला गेला आणि तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ नॉनस्टॉप, म्हणजे मध्ये एक रेड कॅन्डलचा हा अपवाद वगळला तर जवळजवळ नॉनस्टॉप आपल्याला तेवीस हजार नऊशे ची लेवल क्रॉस होताना बघायला मिळाली. साधारण तेवीस हजार नऊशे पंधराच्या आसपास हाय बनला आणि त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे झालं असं, मी तुम्हाला इथे दाखवतो की इथून ओपनिंग नंतर साधारण शंभर पॉइंट आपल्याला सेलिंग झालं. शंभर पॉइंट सेलिंग झाल्यानंतर साधारणपणे दोनशे पॉइंटची तेजी झाली आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर साधारण तीनशे पॉइंटची पुन्हा मंदी झाली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पहिली मुवमेंट शंभर पॉइंटची होती, दुसरी मुवमेंट दोनशे पॉइंटची होती, तिसरी मुवमेंट परत तीनशे पॉइंटची होती. आता तीनही वेगवेगळ्या दिशांना म्हणजे अपोजिट मुवमेंट झाल्या. पहिल्यांदा खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं. आता ही एवढी व्होलाटाईल मुवमेंट आज कशा का झाली, तर ह्याचं कारण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर उद्याचा तुमचं जे लाईव्ह सेशन असणार आहे ते बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, कारण त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक वेगळाच गोष्ट सांगणार आहे जी आपण आतापर्यंत फारशी त्याच्यावर चर्चा केलेली नाही आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपण त्याच्यावर बरीच चर्चा करणार आहोत. एक वेगळाच अँगल तुम्हाला उद्या लक्षात येईल आणि ह्याचं महत्त्व काय आहे हे देखील आपल्याला उद्या लक्षात येईल. तर उद्याचं लाईव्ह सेशन नक्की अटेंड करा. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे बघून बघूया. मात्र त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आता काय झालंय बघा. ही तेजी झाली होती, त्यानंतर ही सेलिंग झालं, परत ही तेजी झाली आणि परत सेलिंग होतंय. याच्यामध्ये पहिला हाय वर बनलाय, दुसरा हाय थोडासा खाली बनलाय आणि हा जो एम पॅटर्नचा मधला पार्ट असतो तर त्याचा लो ब्रेक झालाय. लो ब्रेक झाला, लेवल टेस्ट करायला वर आलं आणि पुन्हा खाली गेलंय. म्हणजे आता एम पॅटर्नचा ब्रेकआउट जवळजवळ कन्फर्म झालाय. अशा वेळेला काय होऊ शकतं, अशा वेळेला आपल्याला आणखीन गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळू शकतं. आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर काय होऊ शकतं, तर तेवीस हजार सहाशेच्या आसपास जर ओपनिंग झालं, आता तेवीस हजार सहाशे चव्वेचाळीसच्या आसपास क्लोजिंग आहे, तेवीस हजार सहाशेच्या आसपास जर आपल्याला ओपनिंग झालं तर काय होऊ शकतं, तेवीस हजार सहाशेच्या इथे झालं आणि खालीच गेलं, तेवीस हजार सहाशे ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग खाली जात असताना तेवीस हजार पाचशे पन्नास, तेवीस हजार पाचशे, अगदी तेवीस हजार चारशे पन्नास ही लेवल सुद्धा आलेली बघायला मिळू शकते. खाली जाण्याची शक्यता जी आहे ती जास्त आहे, बरोबर. पण ह्याचा अर्थ वर जाणारच नाही का, म्हणजे वरचा विचारच आपण करायचा नाही का? तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायला लागेल की जर समजा फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि पुन्हा तेवीस हजार सातशेच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, तर जसं आपल्याला आज बघायला मिळालं तेवीस हजार सातशेच्या तिथे बाउन्स आल्यानंतर आपल्याला पुन्हा दोनशे पॉईंटची तेजी झाली. आता ह्या वेळेला पुन्हा दोनशे पॉईंटची होईल का सांगता येणार नाही, पण पन्नास, पंच्याहत्तर, शंभर पॉईंटची तेजी तरी नक्की बघायला मिळू शकते. कारण आज ज्यांनी ह्या सर्व गोष्टी म्हणजे ज्या पद्धतीनं एम पॅटर्न दाखवला, सेलिंग दाखव झालंय, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शॉर्टच्या पोझिशन होल्ड केल्या असतील, उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर मात्र त्यांना पोझिशन स्क्वेअर ऑफ कराव्या लागतील, शॉर्ट कव्हर करावे लागतील आणि ह्याच शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला तेवीस हजार सातशेच्या वर टिकल्यानंतर तेवीस हजार सातशे पन्नास, तेवीस हजार आठशे ह्या लेवल तरी येताना बघायला मिळू शकतात. जर ह्याच्याही वर टिकलं तर तेवीस हजार आठशे पन्नास ही लेवल सुद्धा वर येताना आपल्याला बघायला मिळू शकते. पण मला जास्त विचाराल तर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन खाली जाण्याची म्हणजे सुरुवातीची मुवमेंट खालच्या दिशेने असण्याची शक्यता जास्त वाटते. उद्या सुद्धा आज ज्या पद्धतीनं व्होलॅटिलिटी झाली अशीच व्होलॅटिलिटी उद्या सुद्धा होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आज खालच्या दिशेनं झाली, उद्या कदाचित खालच्या दिशेनं होईल, कदाचित वरच्या दिशेनं होईल. कुठे सपोर्ट घेतंय, काय होतंय त्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया.
बँक निफ्टीसाठी सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. बँक निफ्टीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आज निफ्टीमध्ये मुवमेंट झाली त्याच पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये सुद्धा झाली, पण आपल्याला आता त्या गोष्टीकडे न जाता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कारण आज बँक निफ्टीनं बावन्न हजारचा हाय बनवल्यानंतर एक्कावन्न हजार म्हणजे तरी बघायला गेलं तर पन्नास हजार सातशे पर्यंत सुद्धा खाली येताना आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल बारा म्हणजे Intraday टॉप पासून Intraday चा लो हा साधारणपणे आपल्याला तेराशे पॉईंटच्या आसपास बघायला मिळाला. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं खूप व्होलाटाईल मुवमेंट आज झालेली आहे. आता उद्या कशी होऊ शकते, तर उद्यासाठी आपण काय केलंय, एकावन्न हजार शंभर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे, खालच्या बाजूची लेवल पन्नास हजार सातशे ठेवली आहे. आता या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढली आहे आणि ही सेंटर लाईन जी आहे ही साधारण पन्नास हजार नऊशे पाचच्या आसपास आहे. आता इथे ओपन कसं होतंय, ज्या पद्धतीनं आज मुवमेंट झाली आहे उद्या आणि ज्या पद्धतीनं शेवटची पंधरा मिनिटाची कॅन्डल सुद्धा शूटिंग स्टार बनली आहे, उद्या गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता आहे. आता साधारणपणे पन्नास हजार नऊशेच्या जर खालीच ओपन झालं, आपण एकावन्न हजारची लेवल ब्रेक झाली असं कधी म्हणतो, जर एकावन्न हजार शंभरच्या वर टिकलं तर वरच्या दिशेनं ब्रेक झाली असं म्हणतो, आणि जर पन्नास हजार नऊशेच्या खाली टिकलं तर एकावन्न हजारची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट आली असं म्हणतो. आता इथे लक्षात घ्या, जर ज्या पद्धतीनं क्लोजिंग झालंय आपल्याला पन्नास हजार नऊशे बावन्नच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे, इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय, जर खाली गॅप डाऊन ओपन झालं आणि खालीच टिकायला लागलं तर आपण काय म्हणू शकतो, एकावन्न हजारची लेवल ब्रेक झाली. पुन्हा पन्नास हजार सातशेच्या दिशेनं हमखास येऊ शकतं, म्हणजे इथून इथपर्यंत येणं तरी आपल्याला सहज शक्य दिसतंय आणि इथून खाली यायला लागलं तर हा जो लो बनला होता आजचा तो थोड्या वेळासाठी का होईना ब्रेक होईल, नंतर कदाचित बाउन्स येईल, पण पहिल्यांदा एकदा ब्रेक होणार. त्यामुळे गॅप डाऊन ओपन झालं तर आज जसं ओपनिंग नंतर आपल्याला एक लगेच सेलिंगची संधी मिळाली तशी संधी उद्या कदाचित मिळू शकते. ओपन जर जास्तच गॅप डाऊन झालं, पन्नास हजार सातशेच्या आसपासच झालं, मग थोडंसं वाट बघावी लागेल. इथे कुठेतरी पन्नास हजार आठशेच्या वर आणि पन्नास हजार नऊशेच्या खाली जर ओपन झालं तर आपल्याला एक सेलिंगची संधी मिळू शकते. त्यानंतर पन्नास हजार सातशेची लेवल तुटली तर पन्नास हजार सहाशे, पन्नास हजार पाचशे, अगदी पन्नास हजार चारशे ही लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र जर काही कारणानं गॅप अप ओपन झालं, पन्नास हजार नऊशे पन्नासच्या आसपास आहे, एकावन्न हजार किंवा एकावन्न हजारच्या वर ओपन झालं आणि जर समजा एकावन्न हजार शंभर सुद्धा वरच्या बाजूनं ब्रेकआउट दिलं तर काय होईल, ज्यांनी ह्या अपेक्षेनं की उद्या गॅप डाऊन ओपन होईल आणि सेलिंग कंटिन्यू होईल ह्या अपेक्षेनं ज्यांनी शॉर्ट्स किंवा आपल्याला पुट बाय केलेले, मंदीचे ट्रेड ठेवलेले असतील, अशा सर्वांना ट्रॅप करण्याची एक संधी होऊ शकते. आणि जर गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला वर जात असताना एकावन्न हजार शंभरची लेवल ब्रेक केल्यावर एकावन्न हजार दोनशे, एकावन्न हजार तीनशे, एकावन्न हजार चारशे ह्या लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जास्त शक्यता खाली जाण्याची आहे. आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये मंथली एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीचं सुद्धा आपण इथे विश्लेषण केलेलं आहे. तर फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी थोडंसं फिन निफ्टीचा चार्ट इथे तुम्हाला दाखवतोय. ओके, फिन निफ्टीसाठी आपण important level, central line, target level सगळं काही काढलेलं आहे. सेम आहे निफ्टी बँक निफ्टीसारखं, त्यामुळे बाकी न सांगता तेवीस हजार सहाशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, तेवीस हजार पाचशे खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे तेवीस हजार पाचशे शहात्तरच्या आसपास आपण सेंटर लाईन घेतलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवायची गोष्ट अशी आहे की तेवीस हजार पाचशे पासष्टच्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, त्यामुळे या सेंटर लाईनच्या खालीच क्लोजिंग आलंय. जर मगाचसारखंच विश्लेषण आहे, जर इथे खाली ओपन झालं आणि खाली जायला लागलं, तेवीस हजार पाचशे सपोर्ट म्हणून काम करणार आहे, पण जर तो ब्रेक झाला, खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग तेवीस हजार चारशे पन्नास, तेवीस हजार चारशे आणि तेवीस हजार तीनशे पन्नास या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणाने जर गॅप अप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर काय होईल, तेवीस हजार सहाशे पन्नासच्या दिशेनं जायला लागल्यावर इथे थोडासा रेझिस्टन्स घेऊ शकतो, पुन्हा थोडंसं सेलिंग येऊ शकतं. आणि जर पुन्हा वर जायला लागलं, तेवीस सहाशे पन्नास एक दोन अटेम्प्टमध्ये ब्रेक झालं तर काय होईल, मग तेवीस हजार सातशे, तेवीस हजार सातशे पन्नास आणि तेवीस हजार आठशे ह्या लेवल बघायला मिळतील. तर हे झालं फिन निफ्टी या इंडेक्स विषयी. तर हे होतं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला <clears throat> थोडंसं पुढं जायचं आहे आणि सध्या आपल्या प्लॅटफॉर्मवर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर कशा प्रकारे शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं याची थोडक्यात माहिती आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर तीन लेव्हलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. पहिली लेव्हल आहे ती आहे फ्री कोर्सेसची किंवा ज्याला आपण स्टार्टर कोर्सेस असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण तीन कोर्सेस, ज्याच्यामध्ये आपल्याला टेक्निकल अनालिसिसचा कोर्स सुद्धा समाविष्ट आहे, एक स्टार्टर कोर्स सुद्धा आहे, तर असे तीन वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला इथे दिलेले आहेत. ते कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहेत, कुठलाही चार्ज नाही आहे, तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज करा आणि तो ह्या नंबरला पाठवा, चौऱ्याण्णव शून्य पाच ब्याण्णव एकोणऐंशी एकोणनव्वद ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला फ्री कोर्सची माहिती पाठवली जाईल. ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर दुसरी स्टेप जी आहे त्याच्यामध्ये आपण प्रीमियम ग्रुप असं त्या स्टेपला म्हणतो. ह्याच्यामध्ये काय होतं की जर तुम्ही समजा Upstox असेल, एंजल वन असेल, सॅमको असेल, या तीन ब्रोकर पैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळेल. आता ह्या प्रीमियम ग्रुपविषयी तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, जसं तुम्ही इथे FreeCourse असा मेसेज केला तसाच प्रीमियम ग्रुप असा मेसेज जर तुम्ही केला तर तोच व्हॉट्सअप मेसेज करून, व्हॉट्सअपला कॉल करायचा नाही आहे, साधा कॉल करायचा नाही आहे, साधा मेसेज पाठवायचा नाही आहे, व्हॉट्सअप मेसेज पाठवून जर तुम्ही ह्या नंबरवर पाठवला तर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयीची माहिती पाठवली जाईल. आणि आपलं तिसरा टप्पा जो आहे, हे तीन टप्पे ह्यासाठी केलेले आहेत की तुम्हाला कॉन्फिडन्स येत येत तुम्हाला शेअर मार्केटचं शिक्षण घेता यावं, डायरेक्टली तुमच्याकडनं कोणतीही फी न घेता. आत्ता सध्या आपण जे दैनंदिन विश्लेषण करतोय, लाईव्ह सेशन घेतोय, हे सगळं फ्री कोर्समध्ये येतंय, बरोबर. त्याच्या पुढची स्टेप आहे प्रीमियम ग्रुप आणि त्याच्या पुढचा स्टेप आहे, शेवटची स्टेप आहे ती म्हणजे पेड कोर्स. आता ह्या पेड कोर्समध्ये आपल्याला जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपण एक नवीन बॅच चालू करतोय. कॉम्बो कोर्स असं त्या कोर्सचं नाव आहे. ह्याचं कारण त्याच्यामध्ये दोन कोर्सेस आहेत, मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स. नवीन बॅच चालू होतीये आणि फारसं मी ॲडव्हर्टाईज करत नाही किंवा फारसं कुणाला कॉल बी वगैरे करत नाही, तरी सुद्धा खूप चांगले ॲडमिशन त्याच्यामध्ये होत आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर ॲडमिशन घ्यायची असेल आणि जे जुने सदस्य आहेत या सर्व जुन्या सदस्यांना ज्यांनी आजपर्यंत आपल्या वेगवेगळ्या कोर्सेसना ॲडमिशन घेतलेली आहे, मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल किंवा कॉम्बो कोर्स असेल, अशा सर्व सदस्यांना पुन्हा एकदा ह्या कोर्समध्ये ॲक्सेस मिळणार आहे, कारण ह्या कोर्समध्ये आपण Syllabus बदलतोय, तर त्यामुळे नवीन काही संकल्पनांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण पुढे जाऊया. जर समजा पाच तारीखपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेतली पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, तर तुम्हाला दोन हजार चोवीसची जी फी आहे म्हणजे कॉम्बो कोर्सची फी सात हजार चारशे नव्याण्णव आहे, तीच फी तुम्हाला भरावी लागेल. त्यानंतर जर प्रवेश घेतला तर आपल्याला नवीन फी जी आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सहा तारीखपासून पुढे जर प्रवेश घेतला तर तुम्हाला नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये भरावे लागतील. म्हणजे सध्या तुम्हाला डिस्काउंट चालू आहे, इयर एंड ऑफर आहे. ज्यांना जास्तीत जास्त सदस्यांना ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल ते आत्ता घेऊ शकतात. या पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवू शकता आणि तुम्हाला पेड कोर्स विषयी माहिती मिळेल. आता तुम्हाला लक्षात आलं की आपल्या तीन स्टेप्स कोणत्या आहेत. FreeCourse आहे, प्रीमियम ग्रुप आहे, ह्या दोघांनाही कोणतेही चार्जेस नाही आहेत. फ्री कोर्सेस सगळ्यांनाच उपलब्ध आहे, कोणतीच कमिटमेंट आवश्यक नाही आहे. प्रीमियम ग्रुपसाठी एक DematAccount रेफरल लिंकद्वारे ओपन करणं एवढीच कमिटमेंट आवश्यक आहे आणि कॉम्बो कोर्स हा पेड कोर्स आहे, त्याला फी लागू आहे. तर अशा पद्धतीनं ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर आपण तीन स्टेपमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतो. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही वीकली टाइम फ्रेम सेट करतो, कारण ह्या आठवड्यात आपण वीकली टाइम फ्रेममध्ये स्टॉक बघतोय.
तर मी तुम्हाला वीकली टाइम फ्रेम दाखवतो. डॉक्टर रेड्डीजमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय झालं होतं, मागच्या आठवड्यात आपल्याला ब्रेकआउट मिळालेला होता. आता एक इनसाइड कॅन्डल बनते असं चित्र निर्माण झालेलं आहे. आता हे वीकली टाइम फ्रेमवर आहे. आपण डेली टाइम फ्रेमवर जरी बघितलं तरी सुद्धा आपल्याला इनसाइड कॅन्डल दिसते. आता ह्याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की जर समजा ह्या कॅन्डलचा म्हणजे आजचा जो हाय आणि लो आहे त्याला फार महत्व आहे. हाय जर ब्रेक झाला तर पुन्हा आपली वाटचाल वरच्या दिशेनं चालू राहू शकते आणि एक हजार चारशे बावीसच्या आसपास असणारी ही लेवल टच होऊ शकते येणाऱ्या काळात. जर आजचा लो ब्रेक झाला तर पुन्हा एक हजार तीनशे अठ्ठावन्नच्या आसपास असणारी ही लेवल जी आहे ही टच होऊ शकते आणि हळूहळू खाली येत एक हजार तीनशे पंचवीस पर्यंत सुद्धा डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी ह्या स्टॉकचा आपल्याला लो बनू शकतो. तर अशा पद्धतीनं डॉक्टर रेड्डीज ह्या स्टॉकमध्ये आपण विश्लेषण केलेलं होतं, ब्रेकआउट दिला होता, आत गेलं होतं. मी आधीच सांगितलं होतं की हा रेझिस्टन्स झोन आहे, ह्या रेझिस्टन्स झोनमध्ये थोडीशी व्होलॅटिलिटी बघायला मिळू शकते आणि जर समजा हा वरच्या दिशेनं ब्रेकआउट दिला तर आपल्याला मोठी मुवमेंट होईल, पुन्हा खाली आलं तर थोडंसं सेलिंग आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे झालं डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी या स्टॉक विषयी. पुढचा स्टॉक आहे आपला R E C limited. R E C लिमिटेडमध्ये आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये तुम्ही जर बघितलं तर तो मागच्या आठवड्यात सपोर्टपर्यंत आलेला होता, सपोर्टच्या थोडासा वर होता, खाली जाऊ शकतो, इथपर्यंत येऊ शकतो असं आपण बघितलं होतं आणि मागचे अनेक आठवडे अनेक महिने या लेवलचा सपोर्ट घेतोय आणि आता त्यामुळे असं वाटत होतं की जर समजा ही लेवल ब्रेक केली म्हणजे चारशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या खाली टिकायला लागला तर आणखीन ह्याच्यामध्ये सेलिंग येऊ शकतं. आपल्याला साधारणपणे चारशे ऐंशीच्या आसपास किंवा चारशे साठच्या आसपास टार्गेट्स खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. असं चित्र आपल्याला आर ई सी लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळतंय. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेलमध्ये सुद्धा सेम तशीच परिस्थिती आहे. आपल्याला इथे जर तुम्ही बघितलं वीकली टाइम फ्रेममध्ये तर वर गेलं होतं, आता खाली येताना दिसतंय. हा जर लो ब्रेक झाला तर काय होईल, हाच लो साधारणपणे इथे पण होता, हाच साधारणपणे इथे होता आणि हाच साधारण इथे पण होता. इथे रेझिस्टन्स म्हणून काम करत होता, इथे सपोर्ट म्हणून, इथे सुद्धा सपोर्ट म्हणून, इथे सुद्धा सपोर्ट म्हणून, इथे सुद्धा सपोर्ट म्हणून काम केलं होतं. असं अनेक वेळेला मागच्या चार वेळा सपोर्ट म्हणून वीकली टाइम फ्रेमवर काम केल्यानंतर जर एकशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि हळूहळू हा स्टॉक आपल्याला एकशे ऐंशी रुपये, एकशे सत्तर रुपये ह्या लेवल्स पर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे गेल. आपण शेवटचा स्टॉक बघूया. स्टॉकचं नाव आहे N M D C. N M D C मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता इथे एम पॅटर्नचं ब्रेकआउट आलेलं आहे आणि मागच्या आठवड्यातच ते कन्फर्म झालं होतं. त्यामुळे आता जर लो तुटला तर आपल्याला पहिलं हे टार्गेट बघायला मिळेल अडुसष्ट रुपये तीस पैशाचं. त्यानंतर आपल्याला येणाऱ्या काळात हे टार्गेट बघायला मिळेल साधारण पासष्ट रुपये पन्नास पैशाचं आणि तेही तुटलं तर मग त्रेसष्ट रुपये पंचेचाळीस पैशाचं हे खालचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. त्या दृष्टीनं वाटचाल आता सुरू झालेली आहे. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि शेवटचा सेगमेंट जो आहे Commodity मार्केटचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ज्या दोन कमोडिटीजचं आज विश्लेषण करायचं आहे त्यामध्ये पहिली Commodity आहे गोल्ड. गोल्डमध्ये जर तुम्ही बघितलं डेली टाइम फ्रेममध्ये तर तुम्हाला काय लक्षात येईल, मी थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजू शकेल. ओके, आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की गोल्डमध्ये सध्या काय चालू आहे. गोल्डमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की वर फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे याचा रेझिस्टन्सच घेत आहे, खाली आपल्याला ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे ह्याचा सपोर्ट घेत आहे जोपर्यंत, आणि ही सेंटर लाईन आहे ह्याचा सुद्धा रेझिस्टन्स घेत आहे. ही आहे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल. थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची जी लेवल आहे शहात्तर हजार आठशे साठच्या आसपास, ह्याच्या वर जोपर्यंत ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत ही फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला जाणार नाही आणि जोपर्यंत फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या वर टिकत नाही तोपर्यंत आणखीन तेजी सोन्याच्या किमतीमध्ये होणार नाही. सध्या मागच्या म्हणजे इथे बघितलं तर काल आणि आज आपल्याला सोन्याच्या किमतीमध्ये घसरणच होताना दिसते आणि आतापर्यंत बघितलं तर लो तुटलेला आहे, मात्र पुन्हा एक बाउन्स आलेला आहे. बघूया जर ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर पुन्हा एकदा सोन्याच्या किमती घसरू शकतात. अर्थात आत्ता लगेच तसं होण्याची शक्यता कमी दिसते, पण जोपर्यंत थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल म्हणजे शहात्तर हजार आठशे अठ्ठावन्नच्या वर टिकत नाही तोपर्यंत तेजीची अपेक्षा आपल्याला करता येणार नाही. तर हे झालं गोल्ड फ्युचर या MCX वरच्या कमोडिटीचं विश्लेषण. आता आपण पुढे जातोय आणि त्यानंतर क्रूड ऑइल ह्या दुसऱ्या कमोडिटीचं विश्लेषण करायला सुरुवात करतोय. अनेक दिवसानंतर Commodity क्रूड ऑइलमध्ये सॉरी आपल्याला फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक होताना दिसते. त्यामुळे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये सांगणार आहे. ह्या अँगलवर आपण आतापर्यंत जास्त चर्चा करत नव्हतो, पण उद्याच्या सेशनपासून आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्या अँगलचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला दिसतंय की आज फिफ्टी पर्सेंटची लेवल अनेक दिवस मागची जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल. मी तुम्हाला थोडंसं झूम कमी करून दाखवतो. फिफ्टी पर्सेंटची लेवल अनेकदा आपल्याला ब्रेक होताना दिसत नव्हती.
बरोबर, ती आज ब्रेक झाली आहे. पूर्वी कधी झाली होती? नोव्हेंबरमध्ये झाली होती, बरोबर, नोव्हेंबरच्या सुरुवातीला झाली होती. त्यानंतर ती ब्रेक झाली नव्हती, त्यानंतर आज बघायला मिळते, बरोबर. जवळजवळ महिन्यानंतर आपल्याला ही गोष्ट दिसतीये. तर आता हे जर ब्रेकआउट झालं आणि टिकलं ब्रेकआउट तर मग sixty one point eight percent सहा हजार एकशे पासष्ट पर्यंत किंमत वर जाताना दिसू शकते. सहा हजार बासष्टच्या वर टिकलं तर हे होणार आहे. आज टिकणं आवश्यक आहे आणि उद्या हा हाय ब्रेक होणं आवश्यक आहे. आपल्याला क्रूड ऑइलच्या किमती आणखीन वाढताना येत्या काळात बघायला मिळू शकतात. तर हे झालं क्रूड ऑइलचं विश्लेषण. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity अशा तीन प्रकारच्या मार्केटचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.